आजची जी जी अशी घटना आहे, अशी अपडेट आहे की धनंजय मुंडे यांनीच वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची सुपारी दिली होती असं कोण म्हणत आहे पुढे ते सुद्धा पाहूया आणि याची खरोखर चौकशी व्हायला पाहिजे असं अनेकांचं मत येत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा धनंजय मुंडे हे चर्चेत आलेले आहेत. मात्र मुंडे वाल्मिक कराडचा काटा का काढणार होते याबाबत रणजित कासले आणि करुणा मुंडे यांनी सांगितलेलं आहे. तर धनंजय मुंडे मुंडेंनाच Valmik karad नको होता, कारण त्यांची काही अंडी पिल्ली तो बाहेर काढणार होता. त्याचा संबंध आला असता तेही तीनशे दोनमध्ये आरोपी झाले असते. आता होणारही नाहीत, कारण त्यांना खूप मोठा सपोर्ट आहे असं रणजित कासले यांनी असा दावा केलेला आहे. वाल्मिक कराडच्या एन्काउंटरसाठी पाच कोटी, दहा कोटी आणि नंतर पन्नास कोटींची ऑफर देखील आपल्याला मिळाली होती असा दावा रणजित कासले यांनी केलेला आहे. रणजित कासले हे बीडच्या सायबर विभागात पोलीस उपनिरीक्षक होते. काही दिवसांपूर्वी त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर त्यांनी अनेक खळबळजनक दावे केलेले आहेत. गोपीनाथ मुंडेपासून घरगडी म्हणून काम करणारा Valmik karad हा धनंजय मुंडेंचा राईट हँड होता, हे खुद्द राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एका कार्यक्रमात म्हटलेलं होतं आणि त्यामुळेच धनंजय मुंडेंचा मंत्रिपदाचा जो राजीनामा घेतल्याचं तेही म्हणाले तेही म्हणाले एवढंच नाही तर खुद्द पंकजा मुंडे यांनी वाल्मिक कराडचा उल्लेख तसा केला होता. त्याचा जुना व्हिडिओसुद्धा व्हायरल झाला होता, ते ते सर्वांनी तुम्ही पाहिलाच असेल. तर करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे हे सव्वीस वर्ष सोबत राहिले होते. करुणा मुंडे पहिल्या पत्नी असल्याचं कोर्टानं थेट थेटपणे मान्य केलेलं नसलं तरी नातं पती पत्नीसारखंच होतं असं म्हटलेलं आहे. त्यामुळे त्यांना दरमहा दोन लाखांची पोटगी देण्याचा निकाल दिलेला होता. शिवाय अंजली दमानिया यांनी सुद्धा संतोष देशमुख प्रकरणाविषयी वक्तव्य केलं होतं की एखाद्या प्रकरणात जर राजकीय व्यक्ती किंवा बड्या हस्तीचं नाव येत असेल तर त्याचं शंभर टक्के वास्तव कधीच समाजासमोर येत नाही आणि हे कुठेतरी त्यांचं जे मत आहे ते योग्यच आहे. बरं मग फेक इन एन्काउंटरची पोलीस डायरीत नोंद असेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे. फेक एन्काउंटर महाराष्ट्रात देशात घडलेच आहे, त्याला पुष्टी देणारं हे विधान आहे. जरी निलंबित पोलीस अधिकाऱ्यांनी हे विधान केलं असलं तरी त्याची पोलीस डायरीत नोंद असेल तर हे खूप गंभीर आहे असं संजय राऊत म्हणाले आहेत. जर हे खरोखरच पोलीस डायरीत म्हणजे ते म्हणतात तसं जर नमूद असेल तर ही गंभीर बाब आहे आणि याच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे असंच आपण म्हणायला काही हरकत नाही.
मग अशी ही घटना घडलेली आहे अशी माहिती समोर येत आहे. निलंबित जो P S I Ranjit Kasle यांनी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरबद्दल आरोप करत खळबळ उडवून दिलेली आहे. म्हणजेच धनंजय मुंडे यांनीच वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची सुपारी दिली होती असा आरोप कासलेंनी केलेला आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.